नमस्कार तीस जून ला नळदुर पोलीस स्टेशन ही माहिती प्राप्त झाली होती की लोक मंगल कोऑपरेटिव्ह बँक ज्याची शाखा नळदुर मध्ये आहे तिथले बँक मॅनेजर पंचवीस लाख कॅश घेऊन जाताना ते सोलापूर मध्ये कॅश जमा करण्यासाठी जात होते त्यावेळी दोन लोकांनी त्यांच्यावरती हल्ला करून चाकूनी हल्ला करून आखात डोळ्यात काही टाकून आणि त्यांच्याकडचे जे पंचवीस लाख कॅश आहे ते घेऊन फरार झालेले आहे ते माहिती मिळतानाच आमची एल सी बीची टीम आहे पोलीस स्टेशनची टीम आहे ते घटनास्थळी रवाना झाले तिथे घटनास्थळची पाहणी केली जे आपले फिर्यादी होते ते हॉस्पिटलमध्ये त्यांना ऍडमिट करण्यात आला त्यानंतर जे रिजनल बँक आहे सोलापूरच्या त्यांची फिर्यादवरती आम्ही गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल केल्यानंतर गुन्ह्याची तपासामध्ये जे आपले फिर्यादी आहे त्याचे बॅकग्राऊंडची थोडी माहिती काढताना बाकी तांत्रिक माहिती घेऊन सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे ते सगळं बघून आम्हाला जे विक्टीम आहे इथले नडदुपचे बँक मॅनेजर आहे त्यांच्यावरती थोडी शंका आली त्यांच्या बिहेर वरती आणि त्यांना अजून सखोल चौकशी करून त्यांच्यावर तपास करून बाकी त्यांचे बॅकग्राऊंड ची माहिती घेऊन असं माहिती पडली की ते थोडे आर्थिक कष्टामध्ये होते त्यांना ऑनलाईन गेमिंगची थोडी सवय होती त्यामुळे त्यांचे काही नुकसान झाले होते आणि त्यांचे बाकीची तपास करून त्यांच्या इंटरोगेट करून आम्ही गुन्हा उघड केला की त्यांनी स्वतः कट रचला होता त्यांनी स्वतः आपल्या वरती चाकूनी वार केला दंडावरती आणि काही चक्की टाकली आणि गुन्हे ते पैसे आहे ते स्वतः त्यांनी लपवले होते आता आम्ही गुन्हा डिटेक्ट केलेला आहे आरोपी ताब्यात आहे आणि तो जे पंचवीस लाख रुपये कॅश आहे ते जप्त करण्यात आलेला आहे तर ती वार होते तर तो, तो हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होता आणि तो काही आपला या देण्याची मनस्थितीमध्ये नाही होता त्यामुळे तिथले सोलापूरचे जे बँक मॅनेजर आहे रिजनल बँक मॅनेजर ते आले आणि त्यांनी ज्यावेळी वेळी तक्रार दिली त्यावेळी आम्ही गुन्हा दाखल करून घेतला त्याबद्दलची सध्या आपल्याकडे तपास चालू आहे की तो कुठला गेम खेळत होते आणि त्याने किती नुकसान होता ऑनलाईन गेमिंग सोबत त्याने काही बजाज फायनान्स वगैरे लोन ही घेतले होते तर काही दोन तीन कारण आहेत त्याच्या मागे त्याबद्दल तपास चालू आहे सध्या आतापर्यंत असा काही निष्ठान झाला नाही की त्यांनी दुसऱ्या कोणाची मदत घेतलेली आहे तरी आम्ही तपासामध्ये जप्त करण्यात आलेले आहेत नाही नाही दुसरे आपले सोलापूरचे जे रिजनल बँक मॅनेजर आहे लोकमंडल कोऑपरेटिव्ह बँकचे तेच फिर्यादी आहे त्यामध्ये आणि हे विक्टीम होते फक्त आता तेच पुढे जाऊन आरोपी पडते नाही त्यांनी एक जागा लपून ठेवले होते तिथून जप्त केले